तर hi guys, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत चिकनची रेसिपी. तर hello guys, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत की चिकनची रेसिपी, चिकन ग्रेव्ही कशी बनवायची ते. तर चला तर मग बनवायला घेऊयात चिकन. तर इथे मी आता हे चिकन घेतलं, 1 किलो चिकन आहे. हे मी वॉश करून घेणार. इथे असं चिकन छान धुवून घ्यायचंय. तर गाईज, आता अशा पद्धतीने इथे चिकन चांगलं धुवून घ्यायचंय. माझं चिकन असं धुवून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे मीठ, घरचा धना पावडर मसाला आणि हळद. त्यानंतर आपण ही आलं लसूण पेस्ट आहे, ही आलं लसूण पेस्ट आता आपण टाकणार आहोत. हे मी आधीच बनवून ठेवलेली असते. आता आपण ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे मिक्स करून आपण एक तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 1-1.5 तासासाठी मॅरिनेशनला ठेवू शकता, पण जर वेळ नसेल तर तुम्ही एक 15 मिनिटं तुमच्या मसाल्याची प्रिपरेशन करेपर्यंत तुम्ही याला मॅरिनेट करून ठेवू शकता. तर आता आपण याला 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशनला देऊया आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट चिकन ग्रेव्ही बनवायला घेऊया. तर गाईज, अशा पद्धतीने इथे मी किसलेलं खोबरं आहे ते थोडंसं भाजून घेतलंय. इथे कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर एक हिरवी मिरची घेतली आहे, आलं आणि लसूण हेही थोडंसं भाजून घेतलंय आणि एका साईडला इथे कांदा आहे तो पण थोडासा भाजून घेतलेला आहे. आणि आता ह्याचं आपण एक वाटण तयार करणार आहोत. चला तर मग आधी वाटण तयार करून घेऊया. तर आता अशा पद्धतीने आपण एक कढई घेणार आहोत.
गॅस चालू करायचा आणि आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. 2 चमचे तेल टाकले मी. तेल थोडंसं तापून द्यायचंय. तर आता इथे तेल चांगलं तापलंय, त्याच्यामध्ये ना आता आपण थोडीशी जिरे टाकून घेऊया. आता आपण तेलात जिरं टाकूया थोडंसं. त्यानंतर ना कांदा टाकूयात. आता इथे कांदा थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं टोमॅटो चिरलेलं टाकणार. एक टोमॅटो आहे छोटं, ते मी चिरून टाकलंय. हेही छान असं परतवून देणार. आता इथे आपण हे सगळे मसाले घेतलेत. याच्यामध्ये आहे कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिर्च मसाला, हळद, चिकन मसाला आणि घरचा धना पावडर मसाला. आता याच्यामध्ये आपण हे सगळे जे मसाले आहेत ते टाकून घेऊयात. आता आपला टोमॅटो कांदा थोडं छान लालसर परतून झालाय, त्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहोत सगळे मसाले. तेही छान परतवून घेणार. आता याच्यामध्ये आपण हा जो मसाला वाटला होता ते सगळं टाकून घेणार. मी छान परतवून घेणार.
वापस आ गई अपने भारत के जैसे ही करोगे।
अगर मेरे घर में लक्ष्मी आती है तो हाँ जरूर आऊंगा।
इथे आता आपण हे दही घेतलंय. दही आपण जे मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं चिकन, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून, त्याला आपण इथे दही लावून घेऊया छान. इथे आता आपण ना मसाला थोडासा परतलाय, त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकूया आणि परत एकदा परतवून घेऊया.
आरोपी कहाँ है? जमानत मिली या फिर जमानत न मिले ऐसी दुआ कर।
तेल सुटेपर्यंत मसाला छान परतवून घ्यायचा.
मर्द तो सामने आ।
तर आता इथे बघा मसाला थोडं थोडं तेल सोडायला लागलाय. त्याच्यामध्ये आपण थोडंसं बटर टाकूया.
जिस चीज को बुरा है उसको ये
आता हे बटर मेल्ट होऊन द्या थोडा वेळ. आता तुम्ही बघू शकता थोडं थोडं तेल सुटलेलं आहे, मसाला छान परतवून झालाय. आता त्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
सिर्फ नहीं, सिर्फ करो सिर्फ kotakmf.com/MrSIB और
आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चिकन टाकलं ना की गॅसची फ्लेम आहे ना ती हाय ठेवायची आणि एकदम हाय फ्लेमवरती त्याला एक 2-3 मिनिटं परतवून द्यायचं.
एक तरफ रामायण और एक तरफ महाभारत अभी तो शुरुआत है। के हिसाब से पहले मेरे घर गाड़ी लेकर चलो, वहां से शुरू करते हैं।
तर आता हे बघा तुम्ही हाय फ्लेमवरती जरा वेळ ठेवलं होतं मी. आता आपण याला झाकण ठेवूयात. झाकण ठेवायचं एक 10 ते 15 मिनिटासाठी. तर गाईज इथे आता 15 मिनिटं मी चिकन झाकून ठेवलं होतं शिजायला. तर हे बघा किती छान असं चिकनला आपल्या तरी पण आलेली आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. आपलं 30% चिकन तर शिजलेलं आहे. आता याला आपण परत थोडंसं झाकण ठेवूयात आणि शिजवून देऊयात.
आता अजून आपण एक 10 मिनिटं तसंच ठेवूयात आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. तर गाईज, आता इथे ना चिकन आपण परत 10 मिनिटं शिजवून घेतले. त्याच्यामध्ये ना आता आपण मी चिकनचं थोडंसं सूप केलं होतं, त्या सूपमधलं थोडं पाणी आपण याच्यात ॲड करणार आहोत. गरम पाणी, जे सूपाचं पाणी होतं ना ते थोडंसं मी त्याच्यात अजून थोडं पाणी ओतले आणि आता आपण हे ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. चिकनचा वास इतका छान सुटलाय की सिरियसली असं वाटतंय कधी होतंय. बघू शकता तुम्ही चिकन किती छान शिजलेलं आहे. अजून पूर्ण नाही शिजलंय पण थोडंसं त्याच्यामध्ये कसर आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ओतूयात, कारण की जास्त पण अजून ग्रेव्ही हवी नाहीये मला. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून अजून पाणी ओतूयात. कारण मला जास्त ग्रेव्ही पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे, मला मीडियम कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यासाठी मी असं करते. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल, प्रॉपर नुसती ग्रेव्हीच हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी नाही ॲड केलं तरी सुद्धा चालेल. तर आता याला आपण परत सेट एक 10 मिनिटासाठी ठेवूया. 10-10 मिनिटाच्या टायमिंगनुसार आपण याला ओपन करून बघूया. तर आता 10 मिनिटं होऊन गेलेत. आता आपण चेक करूया की हे चिकन किती शिजलंय.
सब लोग मिलकर मंदिर में मेरे सिर पर
चिकनचा स्मेल तर खूप छान येतोय आणि हे बघा इथे अशी छान तरी पण आलेली आहे.
जाएगी।
चिकनला जितकं तुम्ही स्लो फ्लेमवरती आणि त्याच्या प्रॉपर टाईमनुसार तुम्ही शिजवाल तसं ते चिकन छान शिजतं आणि त्याला चिकनमध्ये टेस्टही उतरते. तर आता आपलं हे चिकन रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
किसी मंदिर या मंडप में भी करवा सकते हैं।
देख, अगर तू चाहेगी तो सबको इकट्ठा करके एक साथ ला सकती है।
छान असं चिकन रेडी झालंय.
मैं जिंदा हूँ तू मुझे मिलने नहीं आई, जब मर जाऊंगी तब मुझे मालूम
आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात.
तेरी उस फटफटी पर बैठकर मेरी तो कमर ही टूट गई, चलना भी मुश्किल हो गया है। बेटा, तेरी सभी बहन आने को।
तर गाईज, तुम्हाला माझी चिकन ग्रेव्हीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या रेसिपी सोबत. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच ही रेसिपी अशा पद्धतीने केली तर खूप जास्त टेस्टी होते.